Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Miraj विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण तयारीनं पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे सज्ज झाले आहेत. निवडणुकीतून चौथ्यांदा विधानसभेत जाण्याचा संकल्प त्यांनी केलाय. विकास कामांसाठी भरघोस निधी खेचून आणण्यात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यशस्वी झाले आहेत. विधानसभेची निवडणूक एकतर्फी जिंकण्याचा संकल्प करूनच मिरज पॅटर्नचे महत्त्वाचे शिलेदार यांनाही आपल्यासोबत घेण्यात ते यशस्वी झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चिला जाणारा मिरज पॅटर्न अनपेक्षितपणे संपूर्णतः सुरेश खाडे यांच्यासोबत आला. मिरजमधील मातब्बर माजी नगरसेवकांना पत्रकारांनी विविध प्रश्नांचा भडीमार केला. विकासाच्या मुद्द्यावरच आणि प्रभागातील विकासासाठी भरघोस निधी दिल्यामुळं आम्ही सर्वांनी सुरेशभाऊ खाडे यांना पाठिंबा दिल्याचं जाहीर केलं. पालकमंत्र्यांनी महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 5मध्ये काँग्रेसच्या 3 आणि राष्ट्रवादीच्या एका माजी नगरसेवकांना 4 ते 5 कोटी रुपयांचा निधी दिला. त्यामुळे काँग्रेस पक्षाचे मिरज शहराध्यक्ष असलेले नगरसेवक संजय मेंढे यांच्यासह माजी नगरसेवक आनंदा देवमाने, करण जामदार, इद्रिस नायकवडी यांनी देखील पालकमंत्र्यांचं कौतुक केलं. भाजपचे सुरेश आवटी यांनी तर मी भाजपचाच आहे, त्यामुळे पालकमंत्र्यांचंच काम करणार असल्याचं आश्वासन दिलं. मिरज पॅटर्नमधील ज्येष्ठ माजी नगरसेवकांसमोर पत्रकारांनी शहरातल्या रस्त्यांची दुरावस्था, भाजी मंडई, कुचकामी ठरलेली ड्रेनेज योजना, शिवाजी महाराज रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण या प्रश्नांची सोडवणूक का करता आली नाही, असा अनेकविध प्रश्नांनी पत्रकार परिषद दणाणून सोडली. या पत्रकार परिषदेला मिरजमधील नगरसेवक, माजी महापौर, विविध पदं भूषवलेले माजी नगरसेवक उपस्थित होते. प्रामुख्यानं सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, इद्रिस नायकवडी, अतहर नायकवडी, गणेश माळी, शिवाजी दुर्वे, योगेंद्र थोरात, करण जामदार, संगीता खोत, विठ्ठल खोत, चंद्रकांत हुलवान, पांडुरंग कोरे, गजेंद्र कल्लोळी यांच्यासह इतरही मान्यवर उपस्थित होते.
आज सगळ्या मी काल मुंबईत होतो. काल नगरसेवकांचा फोन आला की उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे, आपण तुमची उपस्थिती प्रार्थना आहे. मी प्रेस लोकांना आलो. विषय काय होता मला माहित नव्हता, पण थोडा आल्यानंतर इथं कानुसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केली नाही, कुठली केली नाही. सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा आणि सगळ्यांना इक्वल, भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या, काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे, कामासाठी दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला. आणि इतर मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्यांच्या अगोदर बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला आमच्याबरोबर राहणार आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एका जागी येत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं, आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेन.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahapeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.